नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुणे शहरात दागिने हिसकावणाऱ्या चोरट्यांचा उच्छाद, वेगवेगळ्या घटनेत तीन लाख चाळीस हजारांचा ऐवज लंपास. शहरात दागिने हिसकावणाऱ्या चोरट्यांनी उच्छाद घातला आहे. बिबवेवाडी औंधेरवडा हडपसर भागात पादचारी महिलांचे दागिने हिसकावल्याच्या धक्कादायक घटना घडल्या आहेत. दुचाकीस्वार चोरट्यांनी वेगवेगळ्या घटनेत पादचारी महिलांकडील तीन लाख चाळीस हजारांचे दागिने हिसकावून नेल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. बिबवेवाडी अप्पर इंदिरानगर भागातील व्ही I T स्कूलच्या प्रवेशद्वारासमोर रविवारी ऑगस्ट चोवीस रोजी सायंकाळी पावणेपाचच्या सुमारास पादचारी महिलेच्या गळ्यातील तीस हजारांचे मंगळसूत्र दुचाकीस्वार चोरट्यांनी हिसकावून नेल्याची घटना घडली. याबाबत एका महिलेने बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. औंधमधील गायकवाडनगर भागात शनिवारी ऑगस्ट तेवीस रात्री नऊच्या सुमारास पादचारी महिलेच्या गळ्यातील एक लाख दहा हजारांचे मंगळसूत्र दुचाकीस्वार चोरट्यांनी हिसकावून नेल्याची घटना घडली. याबाबत एका महिलेने चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. येरवडा भागात एका ज्येष्ठ महिलेच्या गळ्यातील एक लाख रुपयांचे मंगळसूत्र दुचाकीस्वार चोरट्यांनी हिसकावून नेल्याची घटना घडली. याबाबत ज्येष्ठ महिलेने येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हडपसरमधील गोंधळेनगर परिसरात पादचारी महिलेकडील एक लाख रुपयांचे मंगळसूत्र दुचाकीस्वार चोरट्यांनी हिसकावून नेले. याबाबत एका महिलेने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार महिला गोंधळेनगर परिसरातून शनिवारी ऑगस्ट तेवीस सायंकाळी निघाल्या होत्या. त्यावेळी शिवमंदिराजवळ दुचाकीस्वार चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न केला. महिलेने मंगळसूत्र घट्ट धरून ठेवले आणि चोरट्यांना प्रतिकार केला. मंगळसूत्राचा अर्धवट तुटलेला भाग हिसकावून चोरटे पसार झाले. तुटलेल्या मंगळसूत्राच्या अर्धवट भागाची किंमत एक लाख रुपये असल्याचे महिलेने फिर्याद दिली आहे. पोलीस उपनिरीक्षक मांडवे तपास करत आहेत. शनिवार पेठेत एका विद्यार्थ्याचा मोबाईल संच दुचाकीस्वार चोरट्यांनी हिसकावून नेल्याची घटना घडली. याबाबत एका विद्यार्थ्याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. तक्रारदार विद्यार्थी शनिवार पेठेतील आपटेघाट परिसरातील एका वसतिगृहात राहायला आहे. तो शनिवारी रात्री आपटेघाट परिसरातून निघाला होता. त्यावेळी दुचाकीस्वार चोरट्यांनी त्याच्याकडील पंचवीस हजार रुपयांचा मोबाईल संच हिसकावून नेला. पोलीस उपनिरीक्षक माने तपास करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.